हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? तर आज बघू शकताय माझ्या सभोवती पूर्ण स्नो पडतोय जर्मनीमध्ये. तर नॉर्मली जर्मनीमध्ये डिसेंबर आणि जानेवारीच्या महिन्यामध्ये भरपूर स्नोफॉल होतो, प्रचंड स्नोफॉल असतो आणि हा स्नोफॉल काही सहजासहजी होत नाही. म्हणजे मायनसमध्ये टेम्परेचर असेल तर लगेचच स्नोफॉल होत नाही. तर हा नॉर्मली 0 आणि 0पेक्षा कमी टेम्परेचर असेल तरच स्नोफॉल होतो आणि आज ते टेम्परेचर जुळून आलेलं आहे. आणि नुसतं टेम्परेचरच नाही तर हवेचा प्रेशर, त्याबरोबरच वातावरणामधला गारवा, ढगांमधला, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी, आर्द्रता वगैरे जुळून आला तरच स्नोफॉल होतो, अशी गोष्ट आहे. तर बघू शकताय माझ्यासोबत आली पूर्ण पांढरी शुभ्र बर्फाची चादर अगदी अंथरली असं दिसतंय. आणि विशेष म्हणजे <coughs> हे जे स्नोफॉल आहे ना, हे बघायला जितकं आकर्षक आणि असं मनमोहक दिसतंय हे दृश्य, तेवढंच हे जबाबदारीचं सुद्धा काम आहे. कारण हे स्नोफॉल जे आहे ना, तो नॉर्मली पडल्यानंतर हा जो रस्त्यावरचा फुटपाथ दिसतोय तुम्हाला, हा क्लीन असणं खूप गरजेचं असतं. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे क्लीन करतं तरी कोण, किंवा हे स्नोफॉल झाल्यानंतर कोणाची जबाबदारी असते ह्या सर्व गोष्टी क्लीन करण्याची, किंवा हा स्नोफॉल असतो तरी किती वेळ आणि हा बर्फ साठून किती वेळ राहतो. तर तसं बघायला गेलं तर जर घर तुमचं स्वतःचं असेल तर घर मालकाची ही जबाबदारी पूर्णतः असते स्नो क्लीन करण्याची. आता जर का तुम्ही रेंटल प्रॉपर्टीमध्ये राहत असाल, तर उदाहरणार्थ मी राहते रेंटल प्रॉपर्टीमध्ये, तर रेंटल प्रॉपर्टीमध्ये असाल तर तो जो काही रिस्पॉन्सिबिलिटी आहे ते भाडेकरूंना शेअर केली जाते आणि जे काही तुमचे हाऊस ओनर असतात तर त्याचं शेड्यूल बनवतात. सपोज महिन्यामध्ये 4 आठवडे येत असतात तर प्रत्येक आठवड्यामध्ये एकाची जबाबदारी. आता उदाहरणार्थ आमच्याकडे 4 लोक आम्ही राहतो एका बिल्डिंगमध्ये, 4 फॅमिलीज आहेत, तर प्रत्येक वीकमध्ये एका फॅमिलीची जबाबदारी असं असतं. तर ह्या वीकमध्ये आमची नाही, आमच्या शेजाऱ्यांची होती आणि सकाळचा स्नो त्यांनी नुकताच क्लीन केला आहे. तर हे तुम्ही इथे बघू शकता आता स्नो कशा प्रकारे क्लीन केला जातो. तर हे आमचे शेजारी आहेत आणि आत्ता हा दुपारनंतर परत वेगळा स्नो पडतोय, त्यामुळं परत हे क्लीन करतायत. आणि ह्यांच्या जे हातामध्ये दिसते हे ग्रीन कलरचं, याला श्ने शावफेल असं म्हणतात. अशा प्रकारचे स्नो क्लिनिंग टूल्स इथे मार्केटमध्ये मिळतात वेगवेगळ्या सायझेसमध्ये. तर तुम्ही घेऊ शकता किंवा तुमच्या हाऊस ओनरचा पण एक ठेवलेला असतो, तो तुम्ही यूज करू शकता. तर हे अशा प्रकारे फुटपाथवरचं तुमच्या घरासमोरील स्नो क्लिनिंग करणं इथे खूप खूप आवश्यक आहे आणि प्रत्येकजणच इथे ते जबाबदारीनं पूर्णसुद्धा करतो, कारण अदरवाईज तुम्हाला फाईन बसू शकतो. आणि आता हा दुपारनंतरचा वेगळा स्नो पडतोय. आता हे झालं फुटपाथच्या बाबतीत. तर आता रस्त्यावरचा क्लीन करण्यासाठी रस्त्यावरचा स्नो क्लीन करणं आणि जे काही कॉमन पाथ असतात मोठे असे, तर ते क्लीन करण्याची <laughs> जे काम असतं ते गव्हर्नमेंटचं असतात. तर तुम्ही बघत असाल माझा आवाजही बोलताना थरथरतोय आणि तोंडामध्ये स्नो जातोय बोलत असताना, चष्म्यावरती पण जमा झालाय पूर्णपणे. तर हे बघताना तेवढंच मनमोहक आणि आकर्षक वाटतं किंवा खूप आनंददायी वाटतो हा स्नो फॉल बघायला आणि एन्जॉय करायला, पण तेवढंच जबाबदारीचं सुद्धा काम असतं. आणि एवढंच नाही, जर का तुम्ही स्नो याच्यावरचा काढला नाही या फुटपाथवरचा तर तुम्हाला पनिशमेंटसुद्धा होऊ शकते, फाईन येऊ शकतो, कारण की याच्यावरती कोणी घसरून पडलं तर ती जबाबदारी सर्वस्वी तुमची असते. म्हणून हा स्नो क्लीन करणं खूप जबाबदारीचं काम असतं. आणि रस्त्यावरचा आणि मेन जे कॉमन एरियाज आहेत काही किंवा कॉमन जे शॉर्ट सर्व्हिस रोड वगैरे असतात त्यांचा क्लीन करण्याचं काम जे असतं ते इथल्या म्युनिसिपालिटीचं असतं. स्नो क्लीन करण्याच्या वेगवेगळ्या गाड्या असतात.
बघू शकताय तुम्ही, ही जी काही समोर गाडी दिसतेय ना, ह्या अशा प्रकारच्या इथल्या म्युन्सिपाल्टीच्या गाड्या असतात आणि याला समोर स्नो क्लिनिंगचे टूल्स अटॅच असतात. आणि अशा प्रकारे जे आपले नॉर्मल पब्लिक स्ट्रीट असतात, सरकारी रोड असतात, तर त्याच्यावरच्या स्नो क्लिनिंगची जबाबदारी मात्र पूर्ण इथल्या म्युन्सिपाल्टीची असते. तर हे सकाळचा स्नो क्लिनिंग आहे, म्हणजे रात्रभर स्नोफॉल झाला होता आणि सकाळी आम्ही मुलांच्या सोबत म्हणजे आम्ही बाहेर आलो स्नो बघण्यासाठी आणि मुलांना स्नो खेळायचा होता म्हणून, तर त्यावेळेत ही गाडी येऊन स्नो पूर्ण क्लीन करून गेली आमच्या सोसायटीचा. हे जे काही म्युन्सिपाल्टीवाले असतात ना, ते खूप जबाबदारीने त्यांचं काम करतात, कारण इथं रस्त्यावरती दिवसभरात खूप कारची रहदारी असते, तर कोणालाही गैरसोय होऊ नये कार ड्राईव्ह करत असताना, कारण की रस्ता कुठला, फुटपाथ कुठला हे डिस्टिंग्विश करता आलं पाहिजे. त्या दृष्टीने इथे वेळच्या वेळेवर स्नो क्लीन केला जातो, कारण गाडी स्लिप होण्याची शक्यता असते स्नोमध्ये बऱ्याच वेळेस. त्यामुळं ह्या ज्या काही क्लिनिंगच्या गोष्टी असतात ना, त्या इथे वेळेवर करणं खूप आवश्यक आहे. आणि म्हणूनच इथली रहिवासी जे आहेत ना, ते सुद्धा आपली जबाबदारी खूप जबाबदारीने पार पाडतात. जसं की प्रत्येकजण आपापल्या घरासमोरचा आणि फुटपाथवरचा स्नो जो आहे तो जबाबदारीने वेळच्या वेळेवर काढतातच. नॉर्मली सकाळी 9च्या आत काढणं अपेक्षित असतं आणि वीकेंड्सला मात्र थोडाफार उशीर चालतो. त्याबरोबरच इथे एक डी-आयसिंग सॉल्ट मिळतो, म्हणजे स्नो मेल्ट होण्याचं मीठ असतं एक प्रकारचं वेगळं. तर ते काही ठिकाणी अलाउड असतं, काही ठिकाणी नसतं. आणि कारण की ते जे मीठ आहे ना, ते झाडांसाठी किंवा निसर्गासाठी हानिकारक असतं, त्यामुळे काहीच ठिकाणी ते अलाउड असतं. अदरवाईज काही ठिकाणी सँड किंवा रेतीसुद्धा वापरली जाते आणि ती रेती अशा जे कॉमन फुटपाथ वगैरे असतात त्याच्यावरती टाकली जाते, जेणेकरून तुम्हाला चालत असताना कुठलाही त्रास होऊ नये, स्नोमुळे तुम्ही घसरून पडू नये, हाच एक हेतू असतो. तर इथे तुम्ही बघू शकताय, हे आमचे जे शेजारी आहेत त्यांनी इथला स्नो अगोदर क्लीन केला आणि त्यानंतर इथे ह्या डी-आयसिंगचा सॉल्ट पण टाकला, जेणेकरून आता रात्रभर जरी स्नो पडला तरी सुद्धा फुटपाथ आणि रस्ता हा डिफरन्शिएट करता येईल इझिली कार ड्राईव्ह करणाऱ्यांना किंवा पायी चालणाऱ्यांना सुद्धा. त्यामुळे ह्या गोष्टी इथे खूप स्ट्रिक्टली फॉलो केल्या जातात. तर मंडळी, कशी वाटली आजची इन्फॉर्मेशन आणि हा स्नोफॉल? तुम्ही कुठल्या शहरामधनं माझा व्हिडिओ बघताय ते नक्की कमेंट करून सांगा. आणि आशा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि इन्फॉर्मेशनसुद्धा आवडली असेल. आणि आजच्या स्नोफॉलमुळे हा डबल मजा आली असेल तुम्हाला सुद्धा, कारण की मला तर खूप मजा येते. माझ्या मुलांनी सुद्धा दोन्ही सकाळी स्नोफॉल खूप एन्जॉय केला. त्यांनी बॉल्स करून त्याचे बॉल फेकून मारले, खूप खेळले ते. आणि मी आत्ता विचार केला की चला आपल्या व्ह्युअर्सला हा आजचा व्हिडिओ दाखवूयात. जर का आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा. जर्मनीमधला स्नोफॉल आणि त्याची जबाबदारी कोणाकोणाची असते ही त्यांनाही समजू देत. तोपर्यंत auf Wiedersehen.